हॅलो.
हॅलो, स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
मला अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी पुण्याहून बोलते.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
खूप आनंद झाला. मी खूप दिवस ट्राय करत होते.
अरे बापरे! हो का?
<laughs> सहज लागला बसले बसल्या.
<chuckles> बघा हां. नाव सांगायचंय ताई?
नाही सांगत, नंतर सांगेन.
बरं, बरं, बरं. सांगा अनुभव सांगा.
असं काही नाही. हो, मी आता 4-5 महिने झाले स्वामी सेवेत आले.
अच्छा, अच्छा. हां.
हो, माझ्या मामाच्या सुनेनी मला ना पुस्तक वगैरे दिलं आणि आमच्या शेजारी एक बाई होत्या, त्या 1-2 वेळा मला गेल्या होत्या केंद्रात घेऊन.
अच्छा, अच्छा. हां, हां.
पण मला एवढं काय असं हे नव्हतं की
हां, हां, हां.
हा, तर मग नंतर मला संधिवाताचा खूप त्रास आहे ना, तर त्याच्यामुळे माझे डोळे इतके कोरडे पडतात ना, अगदी जखमाच होतात.
अरे बापरे! हां, हां, हां. अय्या!
एवढं होतं म्हणजे जास्त.
बापरे! हां, हां, हां.
6-6 महिने मी घराच्या बाहेरच निघत नाही.
एवढा त्रास होतो?
हो, मग मला असं सांगितल्यावर मग मला थोडी ओढ लागली ना.
हां, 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 हां.
मग मी ते पुस्तक वगैरे मला दिलं होतं ते आमच्या पाहुण्या म्हणजे ताईनी त्या.
हो, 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 हो.
मग मी ते सुरू केलं. मग जसे जसे तुमचे पण मी व्हिडिओ पाहत गेले, मग मनात ते एकदम म्हणजे हेच चालू झालं ना.
हां, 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 हां. बरोबर. हां, हां.
तर मग आता मी 4-5 महिने झालं सेवा म्हणजे करते.
अच्छा.
3 माळीचे 3 हे काय ते अध्याय 11 काय ते हे
हां. अध्याय. हां, हां. 11 माळी.
नाही 11 काय माझं असं लक्षात <laughs>
हां, बरं, बरं. हां, हां. हां.
11 वेळ काय स्तोत्र ते काय तारक मंत्र, तारक मंत्र. हा हो, तो 11 वेळा आणि एकदा गोरखाष्टक स्तोत्र मी अशी सेवा करते.
तारक मंत्र. अच्छा, अच्छा. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर म्हणजे मला असा जरा फरक पण आहे आणि अनुभव पण यायला लागले.
अरे वाह! काय आला ताई अनुभव?
हो, म्हणजे पहिला अनुभव आहे ना, आम्ही पिठापूरला गेलो आणि आम्ही सगळे जेवायला बसलो आणि माझ्या समोर अगदी आहे ना, समोर आमच्याकडे म्हणजे दत्तगुरूंची पहिल्यापासून माझ्या माहेरी भक्ती होती आणि माझ्या समोर अगदी आहे ना दत्तगुरूंचा फोटो.
हां, हां. हां. हां, हां, हां. हां, हां.
आणि आम्ही पिठापूरमध्ये 2-3 दिवस राहिलो होतो.
हां, हां.
तर मी म्हणलं, महाराज म्हणलं 2 दिवस झालं म्हणलं तिथलं प्रसाद भात असं हेच होत ना.
हं. हो, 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 हो. <chuckles> हं.
हा, <laughs> तर म्हणलं 2 दिवस झालं मला वाताचा त्रास आहे, पण म्हणलं भातच चाललाय, पण जाऊ द्या म्हणलं तुमचा प्रसाद मानून घ्यायचा आता, प्रसाद म्हणून खायचं.
बरोबर. हं.
आणि तेवढ्यात माझ्या शेजारी एक बाई मुंबईचीच होती, मग ती मला म्हणली, हो ताई तुम्हाला भाजी चपाती देऊ का?
हं. हां. अरे वाह!
म्हणजे ओळख नाही काही नाही, तरी माझ्या थोडं म्हणतात, म्हणलं तुम्ही कुठून आल्या? म्हणल्या मुंबईवरून. माझ्या मनातल्या मनात बरं का, की बाई म्हणलं यांनी घरून आणलं असतं तर 2-3 म्हणली बरं का हो, शिळं नाही बरं का, ताजं आहे सगळं.
<laughs> हां, अरे बापरे! <laughs>
हा मग म्हणलं अहो, असं नाही, मी आपलं सहज म्हणजे मी कुठं काय म्हणले, म्हणलं द्या मग. मग त्यांनी एक चपाती खाल्ली भाजी आणि मला एक चपाती दिली.
बापरे! बघा.
म्हणजे हा. आणि नंतर काय झालं, माझ्या इतकं मनात होतं ना ते ह्याच्या दिवशी ह्याच्या तुळशी बागेत आहे, मंडईत मठ आहे जायचं.
हं. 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 हां. हां. अच्छा. हां, हां.
आता म्हणलं कसं काय पहाटे मुलगा येतोय का नाही, येतोय का नाही, आणि माझ्या मनात तोच विचार चालला.
हां. हां.
तर माझा मुलगा आहे ना बाहेरून आला फोनवर बोलत.
हं.
मग मला मित्राचा फोन आला होता.
हां, हां, हां.
म्हणला मला आहे ना सकाळी मठात जायचंय म्हणला.
हां, हां.
आणि मग मला इतका आनंद झाला, म्हणलं माझ्या मनातली इच्छा बोलली.
<chuckles>
मग म्हणलं मला नेशील का मठात म्हणलं. मला नेईल की तुला.
<chuckles> अरे वाह!
म्हणला मी पहाटे जाणार आहे तर नेईल म्हणला.
हां, हां, हां.
मग मला इतका आनंद झाला ना, म्हणजे लगेच 5 मिनिटातच आपली इच्छा म्हणजे पूर्ण झाली.
अरे वाह! <laughs> बघा.
आणि दोन असे गमतीशीर आहे, आता इलेक्शन होतं का ताई, तर जसे काही ना रोहित पवार असे त्यांचा चेहरा पण स्वामीच बर का, वडाचं झाड, वडाचं नाही हे काय आपलं औदुंबराचं, आणि तिथं जसे काही स्वामी उभे आणि खाली असे लोक येतात, आम्ही सगळे बसलोय.
हो, हो, हो. हं. बापरे! हां, हां. औदुंबराचं. हां, हां. हां.
तर मी खूप लोक यायला लागले, आपलं दर्शन नाही व्हायचं.
अरे! हां, हां, हां.
आणि मी पळत वर गेले आणि फक्त चेहरा मला तो रोहित पवारचा दाखवला, पण असं धड धाकड सगळं स्वामींचं शरीर.
हं. अरे वाह! हं.
आणि माझ्या हातात हात घेतला आणि म्हणतात विजयी भव, विजयी भव.
हां, हां. अरे बापरे! बघा.
आणि आमच्या इकडून आहे ना, आमच्या मतदारसंघात सुप्रियाताई सुळे होत्या.
हं. अच्छा. हां, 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 हां.
मी म्हणलं, मी त्याच दिवशी म्हणलं आमच्या घरात म्हणलं नक्की सुप्रियाताई सुळे निवडून येणार. मला रात्री म्हणलं साक्षात्कार झाला.
<laughs> हं.
<laughs> आणि चमत्कार असा, त्या रिझल्टच्या आदल्या दिवशी मी आहे ना अशा 2 चिठ्ठ्या टाकल्या, दोन्ही सेम.
हं. हां. हां, हां.
आणि म्हणलं जरा एक 10 मिनिटांनी मी अशा हलवल्या आणि टाकल्या.
हां.
आणि म्हणलं स्वामी जे जिंकणार आहे ना तीच माझी हातात चिठ्ठी द्या, सुप्रिया सुळे असू द्या नाहीतर सुनेत्रा पवार असू द्या, पण जे जिंकणार आहे तीच माझ्या हातात चिठ्ठी द्या.
बाई गं!
आणि अक्षरशः मी चिठ्ठी उचलली, त्याच्यावर सुप्रिया सुळे.
<chuckles> ओह!
बाई म्हणलं बघितलं ना, आपण तर अजून आत्ताच सेवेला लागलो, म्हणजे किती किती अनुभव आले, म्हणजे असे अनुभव येत राहिले.
<chuckles> तरी एवढं. खरं आहे बघा. येणारच ताई आणि आता शेअर केलंय ना, तर बघा अजून किती छान अनुभव येतील तुम्हाला ताई.
हो हो. आणि तुमचा आवाज खूप छान आहे ताई.
अरे बापरे! काय?
<laughs> मला ना तुमचा आवाज खूप आवडतो.
<laughs> हो. <laughs>
हो, आणि बोलता पण खूप छान.
स्वामींची इच्छा सगळी, स्वामी जे घडवून आणतात ते ताई सगळं नाही का?
हो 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 हो. या पुण्याला आल्यावर या आमच्या घरी, मी नंतर पत्ता सांगते.
स्वामींच्या हातात आहे. नक्की, नक्की.
<laughs> म्हणजे आम्ही धायरीमध्ये खडकवासला धरण अगदी आम्हाला 2 किलोमीटर आहे.
नक्की, नक्की यायचंय. अच्छा. हां, हां. हो का?
हो, सिंहगडलाच सिंहगड रोडला राहतो आम्ही.
अच्छा, मी येणार आहे केंद्रे दादांकडे यायचंय.
हो ना.
हां, हां.
हा, या धायरीमध्येच आहे.
तेव्हा हो, हो, हो. तेव्हा भेटूया आपण, नक्की भेटूया.
हो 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 चालेल.
हां.
मला पण जायचंय केंद्रे दादांच्याकडे. मी मुलाला म्हणले माझ्या, जाऊ म्हणलं आपण जाऊ.
हां, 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 हां. हो, जाऊन यायचं, जाऊन यायचं.
हो, आम्हाला जवळ आहे तसं, किती 1.5 तास लागतो जायला इथून.
अरे वाह! हां, मग
गर्दीमुळे असं 1 तासाचंच अंतर आहे.
हां, या. अरे वाह!
हो
हं. छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो चालेल. नमस्कार.
हां, श्री Swami Samarth ताई.
Swami Om.
Swami Om.